एकदम चटपटीत आणि कुरकुरीत असे आज आपण मखाना भेळ बनवलेली आहे. लहान मुलं तर अगदी डिशमध्ये तुम्ही दिलं तर चाटून पुसून खातील, एवढी सुंदर डिश आहे. तर नक्की बनवून बघा. कशी बनवली व्हिडिओला आजपर्यंत पाहत राहा. मखाण्याची भेळ बनवण्यासाठी मी इथे दोन कप मखाणे घेतलेले आहेत. मखाणे तुम्हाला कोणत्याही दुकानामध्ये सहजपणे मिळेल. या कपाने मी दोन कप घेतलेत. तुम्हाला आता किती बनवायचं आहे ना तसं तुम्ही प्रमाण घ्यायचं आहे. आता हे मखाणे पहिले आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. मखाणे भाजताना स्टार्टिंगला मी काहीच नाही टाकलेलं, ना तूप टाकले ना तेल टाकले किंवा बटर टाकलेलं आहे. पहिलं असंच थोडंसं भाजून घ्यायचं एक दोन ते तीन मिनटं, आणि थोडासा कलर चेंज झाले की मग याच्यामध्ये थोडंसं बटर टाकून घ्यायचं. मी ते अर्धा चमचा बटर घेतलेला आहे, ते टाकून घेऊ आणि व्यवस्थित भाजून घेऊ. बटरचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. जेवढं व्यवस्थित भाजून घ्याल, जेवढं कुरकुरीत कराल तेवढी ही भेळ तुम्हाला छान लागणार आहे. तर तशी बनवून घ्या. अगदी लहान मुलांना सगळ्यांना आवडेल असा हा पदार्थ आहे, तर नक्की बनवा. मखाने मी कंटिन्यू परतून घेतले. थोडासा मखाण्यांचा कलर पण आता चेंज झालेला आहे. आता काय करायचं, एखादा मखाने घेऊन बघायचा, प्रेस करायचा, जर असं एकदम कुरकुरीत वाटतोय तर समजायचं मखाने आपले चांगले भाजलेले आहेत. आणि आता असे भाजून एका साईडला ठेवले ना तर थंड होईपर्यंत अजून ते कुरकुरीत होतात. मी अजून एक ते दोन मिनटं परतून घेतलं. मी म्हटलं अजून थोडंसं भाजायला पाहिजे, मी अजून एक ते दोन मिनटं भाजून घेतलं. आता पुन्हा एकदा मखाना उचलून मी बघते, बघा छान असा मस्त असा कुरकुरीत असा झालेला आहे. असे मखाने झाले पाहिजेत म्हणजे त्याची भेळ छान होते. आपण आता काढून घेऊ आणि पुढची प्रोसेस बघूया. आणि हे मखाने आपल्याला एकदम चटपटीत करायचं आहे म्हणून मी काय केलं, एक चमचाभर बटर घेतलं. बटर चांगलं वितळलं की त्यावेळी मला असं वाटतं की जरा कमी आहे तर पुन्हा मी अजून एक चमचा घेतला, म्हणजे असं दोन चमचे मी बटर घेतलेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे कारण आपल्याला पावडर मसाले टाकायचे आहेत. पावडर मसाल्यामध्ये लाल तिखट अर्धा चमचा घेतलं, हळद पाव चमचा घेतली, गरम मसाला पाव चमचा आणि चाट मसाला पाव चमचा घेतलेला आहे. आता गॅस बंद केल्यामुळे काय होतं, हे मसाले आपले जळणार नाहीत. आणि सगळं मिक्स करून झाले की याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं. चवीनुसार म्हणजे फक्त पाव टीस्पून मी मीठ टाकलेलं आहे, कारण बटरमध्ये मीठ असतं त्यामुळे मीठ जास्त टाकू नका, नाही तर खारट होईल. आता गॅस चालू करू आणि मग याच्यामध्ये जे आपण रोस्ट केलेले जे मखाणे आहेत ना त्याच्यामध्ये टाकू आणि कंटिन्यू परतून घेऊ. आता परतताना तुम्हाला असं वाटलं की व्यवस्थित म्हणजे जे मसाले आहेत ह्या मखाण्यांना लागत नाही तर थोडंसं बटर तुम्ही ॲड करा, म्हणजे व्यवस्थित आपल्या ह्या मखाण्यांना लागलं जाते. आता हे सगळे मखाणे बघा व्यवस्थित छान चेंज झालेले आहेत, म्हणजे सगळा मसाला व्यवस्थित लागलेला आहे आणि कंटिन्यू परतल्यामुळे एकदम कुरकुरीत तर झालेले आहेतच. आता साईडला काढून घेऊ आणि आता पुढची प्रोसेस बघूया. भेळमध्ये टाकण्यासाठी मी काय केलं, पाव कप शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे चांगले मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. जसं तुम्ही पोह्यांमध्ये किंवा चिवड्यामध्ये शेंगदाणे टाकताना तळलेले तशा पद्धतीने हे शेंगदाणे चांगले कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊया. शेंगदाण्यांचा कलर पण चेंज झालेला आहे, मस्त ही शेंगदाणे कुरकुरीत झालेले आहेत. आता ही शेंगदाणे काढून घेऊया.
आता आपण भेळ बनवून घेऊ. त्यासाठी मी एक बाउल घेतलं, त्याच्यामध्ये मखाणे टाकून घ्यायचे. एक छोटासा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे, एक छोटासा टोमॅटो तो पण मी चिरून घेतलेला आहे. आवडीनुसार मसाले याच्यामध्ये टाका. आणि एक हिरवी मिरची मी बारीक चिरून घेतलेली आहे. त्यानंतर शेंगदाणे याच्यामध्ये टाकून घ्यायचे, थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि चाट मसाला वगैरे आपण अगोदर सगळं टाकलेलं आहे, त्यामुळे आता टाकायची अजिबात गरज नाही. टाकायचं थोडंफार टाकूही शकता, तुमच्या आवडीनुसार मसाले टाका. आता हे सगळं पहिलं आता एकजीव करून घ्यायचं, म्हणजे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मस्तपैकी आपली ही भेळ आता तयार झालेली आहे. असं खालीवर करा म्हणजे सगळे मसाले व्यवस्थित लागले जातील आणि भेळ खायला पण छान लागेल. आता ही आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. मी एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. भेळ बघून तोंडाला पाणी सुटले. बाकीच्या वेगवेगळ्या पद्धतीचे भेळ तर आपण बनवलेले आहेत, सगळ्यांची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खालती देणार आहे. पण अशा पद्धतीची पौष्टिक भेळ जी लहान मुलांना आवडणारी गोष्ट आहे तर नक्की बनवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा.